India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. ठाणे डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डर्स असोसिएशन उपाध्यक्ष तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या विशेष पुढाकाराने तसेच अंबरनाथ नगरपरिषद तथा ठाणे डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने कोकणस्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धा दोन हजार पंचवीस अंतर्गत कैलासवासी रमेश गोसावी स्मृतिचषक स्पर्धेचे आयोजन रविवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महात्मा गांधी विद्यालय मैदान, अंबरनाथ पश्चिम येथे सायंकाळी सात ते दहा या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. ठाणे डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डर्स असोसिएशन उपाध्यक्ष तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या विशेष पुढाकाराने तसेच अंबरनाथ नगरपरिषद तथा ठाणे डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डर्स असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सदर कैलासवासी रमेश गोसावी स्मृतिचषक स्पर्धेअंतर्गत प्रमुख अतिथी म्हणून आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी नगराध्यक्षा प्रज्ञाताई बनसोडे, माजी ज्येष्ठ नगरसेवक उमेशदादा गुंजाळ, शिवसेनेचे उपशहराध्यक्ष परशुराम पाटील, नाका कामगार कार्याध्यक्ष हमीदभाई सय्यद, ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर, मोहिनी जानकर, युवा सेना पश्चिम शहर अधिकारी राहुल सोमेश्वर, समाजसेवक शैलेश भोईर, उद्योजक जोसेफ राज, राजन मामा, भानुदास शेलार तसेच माजी नगरसेवक सुभाष साळुंके, लेनिन मुक्कू, रवींद्र करंजुळे, अंबरनाथ मस्जिद ट्रस्टचे ॲडव्होकेट साबीर चौधरी, श्रीनिवास वाल्मिकी तसेच मांडा येथील उद्योजक नरेश पाटील तथा अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाचे अनेक अधिकारी, कर्मचारी तथा ठाणे डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डर्स असोसिएशनचे राजेंद्र चव्हाण सर असे व इतर अनेक पदाधिकारी, प्रामुख्याने स्वर्गीय रमेश गोसावी यांचे बंधू आदी मान्यवर उपस्थित होते. माजी उपनगराध्यक्ष तथा ठाणे डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डर्स असोसिएशनचे उपाध्यक्ष अब्दुलभाई शेख तथा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत तसेच दीपप्रज्वलनाने श्रीफळ वाढवीत सदर कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन. सदर कोकणस्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धा दोन हजार पंचवीस अंतर्गत कैलासवासी रमेश गोसावी स्मृती चषक अंतर्गत पंचावन्न ते पंच्याऐंशी किलोग्रॅम अशा विविध स्पर्धेअंतर्गत तब्बल एकशे सात पुरुष स्पर्धकांनी तसेच दहा महिला शरीरसौष्ठव स्पर्धकांनी भाग घेतला. ठाणे डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डर्स असोसिएशन उपाध्यक्ष तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या विशेष पुढाकाराने तसेच अंबरनाथ नगर परिषद तथा ठाणे डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सदर कोकणस्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धा दोन हजार पंचवीस अंतर्गत कैलासवासी रमेश गोसावी स्मृती चषक स्पर्धेअंतर्गत अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून सदर स्पर्धेसाठी तब्बल नऊ लाखाचे अनुदान तसेच माजी उपनगराध्यक्ष तथा ठाणे डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डर्स असोसिएशन उपाध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या माध्यमातून तब्बल तीन लाखांच्या रोख पारितोषिक, ट्रॉफी तसेच सन्मानचिन्हाचे आयोजन करण्यात आले होते.
मी कैलास भोईर सरांना विनंती करतो, सर्व मान्यवरांना घेऊन स्टेजवर जायचंय.
अब्दुल भाई यांना विनंती करतो, आपण श्रीफळ वाढवून ह्या स्पर्धेचे उद्घाटन करायचं. बजरंग बली की जय. धन्यवाद सर. मी
आज इथं मंचावरती उपस्थित सर्व मान्यवर, समोर बसले सर्व रसिक प्रेक्षक, अंबरनाथ नगरपालिका व ठाणा जिल्हा बॉडी बिल्डर असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने कोकण विभागीय स्तरावरती आपण आज इथं शरीर सौष्ठव स्पर्धा घेतली आहे. यासाठी मी आपले प्रशासक डॉक्टर प्रशांत रसाल, मुख्य अधिकारी, आपले प्रशासक जे सर्व अधिकारी यांचा ऋणी आहे. कारण गेल्या सात वर्ष चार वर्षापूर्वी दोन हजार वीसमध्ये आपण ही स्पर्धा घेतली होती. त्यावेळेला स- ठाणा जिल्हा स्तरीय घेतली होती. आता आपले कोकण डिव्हिजनल स्तरची आहे, जिथं छा सहा जिल्हे याच्यामध्ये सामील आहे आणि भविष्यात अजूनही मोठी स्पर्धा इथं होईल अशी मी आशा बाळगतो. ही स्पर्धा आपण सर्व लोकांच्या सहकार्यामुळे, मी जरी पुढे असतो तर आपण या सहकार्याशिवाय ही होणं शक्य नाही आहे. आपले बॉडी बिल्डर असोसिएशनचे सर्व पदाधिकारी यांचा मी धन्यवाद देतो, सर्व पार्टिसिपेंटचे धन्यवाद देतो आणि त्या आलेले सर्व मान्यवरांचा पण धन्यवाद देतो. हे सर्व आपण लोकांनी सहकार्य केलं तर यापुढेही अंबरनाथ शहरामध्ये अजून मोठ्या प्रमाणाचे कार्यक्रम आपण घेऊ शकतो, ज्याच्यामध्ये युवकांना आपल्याला प्रोत्साहन देता येईल. मला आठवतं सर, आपण सर्व इथं आहे. गेल्या चार वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी अंबरनाथ नगरपालिकेतून पैसे भेटत नव्हते आणि त्यासाठी भीक मागो आंदोलन करायची परिस्थिती या उपाध्यक्षावरती आली होती. परंतु त्यावेळेला आपल्या काही चार लोकांनी मदत केली, आपण स्वखर्चाने त्या योजना केली होती. यावेळेला ही स्पर्धा नगरपालिकेच्या सहकार्याने त्यांनी आपल्याला फंडिंग केलेली आहे, त्याच्यामुळे होऊ शकलेले आहे. तर मी सर्वांचा धन्यवाद देतो. आणि यापुढेही अंबरनाथ शहरामध्ये शैलेश भोईरनी सांगितलं त्या दिवशी की आपण इथं कबड्डीची स्पर्धा घेऊ, तर फार मोठ्या प्रमाणात कबड्डीची स्पर्धा आणि मातीच्या कुस्तीची स्पर्धा, क्रिकेटची स्पर्धा आपण घेऊ शकतो. सर्वांचा सहकार्य राहिला, सर्वांनी मदत केली तर आपण तेही करू. आणि एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
अंबरनाथ विधानसभेचे लाडके आमदार श्री बालाजी किणीकर साहेबांचा स- सत्कार माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख करतील. आलेल्या सर्व प्रेक्षक अध्यक्ष अंबरनाथ नगरपालिकेचे प्रेक्षकांना विनंती, फक्त टाळ्याचा आवाज. तसेच त्यानंतर माजी नगरसेवक ललित मोको यांचा सत्कार देखील अब्दुलभाई शेख करते.
हमीद सय्यद आहे.
अंबरनाथ जिल्ह्याचे अभियंता श्री प्रशांत पवार साहेब यांना विनंती आहे, आपण स्टेजच्या मध्यभागी यायचं.
सुभाष साळुंके यांचं स्वागत होत आहे. नगरसेवक संपर्क संपर्क नेता.
तसेच त्यानंतर
अमोल कांबळी साहेब,
माजी नगरसेवक रव रवी करुंजुले यांनाही नम्र विनंती की आपण स्टेजवर यायचं आहे.
श्री वाल्मिकी सर हस्ते त्यांचा सत्कार केला जाईल.
भाई, थोडा अंदर.
मोरे साहेब
हा, अंबरनाथचे माजी नगरसेवक रवी कर
मध्यभागी यायचंय. माने मास्टर सर, आपण स्टेजवर यायचंय.
ओके. ओके ते.
त्यानंतर डॉक्टर आलेल्या सर्व मान्यवरांचे हार्दिक स्वागत. यानंतर झालं. युवा सेनेचे अजून कोणी आले असेल त्याने स्टेजवर यायचे. रमूभाई आहे.
रमू.
श्री परशुराम पाटील साहेब, प्रणव कोतवाल आपण कुठे?
स्टेजवर यायचंय. Shri Prabhakar Kadam sir, sir
Pal Pal sorry sorry doctor Pal. त्यानंतर
Mandar Raghavankar sir, Preeti Shetty madam, Shri Anil Bailu, Shri Abdul Mukadam sir स्टेजवर यायचंय. उमेश गुप्ता, उदय गुप्ता स्टेजवर यायचंय. श्री माने सर, आपण स्पर्धेला उशीर होतोय. श्री शेणाई सर, आपण स्टेजवर यायचंय. चला, under twenty one gold medal list Pranav, Shri Sameer Shinde sir, Shri Sandeep Baing sir,
अंबरनाथचे माजी नगरसेवक श्री उमेशदादा गुंजाळ यांचाही या कार्यक्रमाला उपस्थित लावले आहेत, त्यांनाही स्टेज.
Pawar साहेब, श्री शैलेश साळुंके, तसेच श्री प्रशांत पवार साहेब, अंबरनाथ जिल्ह्याचे अभियंता.
लाडके सुपुत्र कैलासवासी रमेश भगवान गोसावी हे अंबरनाथ शहराचे शरीर शरीरशास्त्र शरीरशास्त्र पटू होते आणि आपले कट्टर शिवसैनिक होते. त्यांच्या आठवणी जागवण्यासाठी आज आम्ही प्रयत्न करतो. पाच वर्षापूर्वी पण त्यांच्या नावाने स्पर्धा घेतली होती, आज परत ही भव्य स्पर्धा घेण्यात येत आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचं, सर्व क्रीडापटूंचे मी स्वागत करतो आणि आहिल आता डिक्लेअर करणार की कार्यक्रम सुरुवात झालेली आहे ना. चलो आहिल डिक्लेअर करणार ना. बोली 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 ये पकड बोली बोली नाव होतं बोली नाव Competition start. Yeah. Now the competition is start. Thank you very much.
या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित मान्यवर श्री डॉक्टर बालाजी किणीकर साहेब यांना नम्र विनंती करतो कार्यक्रम संदर्भात.
नगर परिषद व ठाणे डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने रमेश गोसाई स्मृती चषक कोकणवासीय शरीरसौष्ठव स्पर्धा आयोजित आमचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई, प्रशासक आमचे रसाळ साहेब, शिवाय आमचे पराडकर साहेब, सर्व या अंबरनाथच्या सर्व नगर परिषदचे सर्व अधिकारी यांच्या माध्यमातून एक एक चांगला उपक्रम आपल्या अंबरनाथवासियासाठी, एक कोकणवासियासाठी अब्दुलभाईंनी घेतल्याबद्दल मी अब्दुलभाई आणि आमचे रसाळ साहेब, पराडकर साहेब या सर्वांचं मी खूप खूप अंबरनाथवासियाच्या वतीने व बॉडी बिल्डर असोसिएशनच्या वतीने मी त्यांना आभार मानतो. एक चांगला उप उपक्रम देऊन आजच्या ह्या बॉडी बिल्डर स्पर्धेसाठी जे काही स्पर्धक या ठिकाणी आलेले आहेत अंबरनाथमध्ये, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि असंच कार्य आपल्या हातून घडो अब्दुलभाई, आणि सबको दिखा दो कि बॉडी आखिर बॉडी काम आ जाती है और विदाउट बॉडी कुछ काम की नहीं है, इसके लिए बॉडी चाहिए, इसलिए बॉडी चाहिए. मैं सब बॉडी बिल्डर आमचे सर्व जे स्पर्धक या ठिकाणी आले त्यांचंही मी खूप खूप आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या शुभेच्छा देतो. ज्यांना या ठिकाणी स्पर्धा मिळालेली आहे म्हणजे पारितोषिक मिळाले त्यांचंही अभिनंदन करतो. ज्यांना नाही मिळाले त्यांना पुढच्या वर्षी पुन्हा एकदा आमचे अब्दुलभाई आणि आमचे अंबरनाथ नगर परिषदचे सर्वजण पुन्हा आयोजन करणार आहेत. आणि अंबरनाथवासियांना सांगतो की आपणही बॉडी विदाउट बॉडी नो अंबरनाथ. धन्यवाद.
Shalunke.
There's love in the air, yeah. There's love in the air. Love in the air.
Hello hello, music stop करा.
म्युझिक.
सहकार्य करायचंय
पंचांच्या माहितीसाठी
सर्वांना, थोडीशी नम्रतेची विनंती आहे, प्लीज कॉपरेट करा.
पंचांच्या माहिती
हे रिशान बात तो करा. रिशान, रिशान ये बात.
आठ स्पर्धकांची निवड करायची आहे. रॅम्प वरती असलेल्या स्पर्धकांना सूचना आहे. रिलॅक्स.
धन्यवाद. सर्व स्पर्धकांनी विजेत्या पोस्टसाठी पुढे उभं राहायचंय आणि पाहुण्यांनी त्यांच्या अभिनंदनासाठी त्यांच्या मागे उभं राहायचंय. या गटाचा बक्षीस समारंभ संपन्न झालेला आहे. तुम्हाला थोड्याच वेळात स्टेजवर बोलवण्यात येईल. पाच
धन्यवाद सर. धन्यवाद मॅडम. समाज कल्याण विभाग प्रमुख श्री स. धन्यवाद सर. त्यांनी स्टेजच्या मध्यभागी यायचं आहे. धन्यवाद सर. श्री सोमेश्वर हेमराज सरांना विनंती करतो त्यांनी.
अंबरनाथचा सुपुत्र आहे, जरा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे. रिलॅक्स. पोज नंबर चार, बॅक डबल.
धन्यवाद सर. धन्यवाद सर. धन्यवाद सर. श्री सुभाष साळुंके सर यांना विनंती करतो.
महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग तसंच ठाणा डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डिंगसाठी आणखीन एक नवीन कॉम्पिटिशनसाठी इथं डिक्लेरेशन होत आहे.
आज या ठिकाणी अंबरनाथ नगर परिषद आणि ठाणे डिस्ट्रिक्ट यांच्या वतीनं कोकण विभागीय ही बॉडी बिल्डिंग स्पर्धा अत्यंत भव्य दिव्य स्वरूपामध्ये आमचे माजी उपनगराध्यक्ष सन्माननीय अब्दुलभाई शेख यांच्या पुढाकारानं या ठिकाणी यशस्वीकडे वाटचाल करत असताना बॉडी बिल्डिंग बॉडी बिल्डर्स आणि शरीर सौष्ठव सौष्ठवांना या ठिकाणी नेहमी पाठीशी शिवसेना पक्ष नेहमी पाठीशी राहतो आणि म्हणून महाराष्ट्र राज्याचे माजी लोकप्रिय सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री सन्मान नामदार एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कार्यसम्राट खासदार डॉ डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या सहकार्यानं आणि आमचे चौथ्यांदा विजयाचा चौकार मारणारे आपले डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या उपस्थितीमध्ये ही स्पर्धा या ठिकाणी पार पाडत असताना शरीर सौष्ठवपटूंना सातत्यानं वाव देण्याच्या दृष्टिकोनातून अंबरनाथ शहरामध्ये जी मागे राहिलेली जी स्पर्धा होती ती स्पर्धा कुठली होती तर महाराष्ट्र श्री ही स्पर्धा डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या वतीनं अंबरनाथ शहरामध्ये गावदेवी मैदान या ठिकाणी घेण्यात येणार आहे असं आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी जाहीर केलेलं आहे. मी असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, सदस्यांना विनंती करेल की आपण त्याची सर्व तारीख निश्चित करावी ही सर्वांना विनंती. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचं आमच्या सर्वांच्या वतीनं मनापासून धन्यवाद.
मित्रांनो, एकदा जोरदार या तालुक्यामध्ये होणार आहे. त्यांचा मान हा या जिल्ह्यात.
आणि हा महाराष्ट्र श्रीचा बक्षीस समारंभ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमदार एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि लोकप्रिय कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितच होईल अशी मी ग्वाही या ठिकाणी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या वतीने देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायला हरकत नाही. हे आमचे
समीर समीर सर, धन्यवाद ॲथलीट्स,
प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायला हरकत नाही.
धन्यवाद ॲथलीट्स. मी लालनानी पायल मॅडम, धन्यवाद मॅडम.
आहे. दोन हजार वीस साली आपण पहिल्यांदा कैलासवासी रमेश गोसावीच्या स्मरणात आपण इथं स्पर्धा घेतली होती, महात्मा गांधीच्या ग्राउंडवरतीच घेतली होती.
Relax. Pose number तीन, side chest.
त्यावेळेला पूर्ण ठाणे जिल्ह्यामधून स्पर्धक आले होते. यानंतर कोरोना झाला, कोरोनामध्ये दोन तीन वर्ष गेले तर मी अरेंज करू शकलो नाही. यावर्षी पूर्ण डिव्हिजन आहे, कोकण डिव्हिजन, पालघरपासून पूर्ण मालवणपर्यंत स्पर्धक आलेले आहे.
Relax. Pose number चार, back double bicep with back muscle.
जवळपास दीडशेच्या वरती स्पर्धक आहे.
पासष्ट किलो वजनी गट ट्रंक नंबर लावून तयार राहा.
याच्यामध्ये प्रमुख जी भूमिका आहे ते आपले ठाणा जिल्हा बॉडी बिल्डर असोसिएशनची आहे.
बॅक स्टेज मार्शल सिक्स्टी फाय केजीचा ग्रुप तयार ठेवा.
याच्यामार्फत सर्व हे अरेंजमेंट केलं जातं. अंबरनाथ नगरपालिकेचे प्रशासक डॉक्टर प्रशांत रसाळ आणि अभिषेक पराडकर साहेब मुख्याधिकारी या लोकांनी या वेळेला माझ्या विनंतीला मान देऊन नऊ लाख रुपये या स्पर्धेसाठी मंजूर केलेले आहे.
Relax.
आणि याच्यावरती जे कॅश प्राईज आहे जवळपास तीन लाखाची प्राईज असते, ती माझ्यातर्फे देण्यात येते.
Pose number seven, abdomen with thigh muscle.
बाकी जे खर्च इतर खर्च आहे ते नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात येतात.
अंबरनाथ नगर परिषद व बॉडी बिल्डर असोसिएशन अ, ठाणे जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने आमचे जे जुने शिवसैनिक आहेत, ज्यांच्या स्मृती स्मरणार्थ आज रमेश गोसाई यांच्या स्मरणार्थ आज चषक या ठिकाणी आमचे रसाळ साहेब आहेत, आमचे नगराध्यक्ष आमचे अब्दुलभाई यांनी एक चांगला उपक्रम अंबरनाथसाठी ठेवलेला आहे.
स्टेजच्या डाव्या बाजूला जे प्रेक्षक उभे आहेत त्यांनी थोडं सहकार्य करून थोडं मागे व्हायचंय. रिलॅक्स. पोज नंबर चार, back double bicep with back muscle with calves.
एक नवीन म्हणजे दरवर्षी ते ठेवतातच आणि त्याच्यातूनच एक नवीन चैतन्य जे आपल्या नवीन पिढीमध्ये जे मुलं आहेत त्यांना बॉडी बॉडी बिल्डर बनवण्यासाठी किंवा एक्सरसाइज करण्यासाठी प्रोत्साहन देण्याचं कार्य अब्दुलभाई या ठिकाणी या ठिकाणी केलेलं आहे.
Relax.
आणि आमचे जुने शिवसैनिक मला वाटतं पहिल्यांदाच पूर्ण अंबरनाथमध्ये जे अब्दुलभाई असतील, रमेश गोसावी असतील किंवा आमचे सभागृहासाठी आपल्या
Pose number seven, abdomen with thigh muscle.
हा वाळूंज सभागृहासाठी असं चांगलं कार्य फक्त एकमेव आहेत आमचे अब्दुलभाई, जुने शिवसैनिकांसाठी व जुने शिवसैनिक जे आहेत त्यांच्या स्मरणार्थासाठी कार्य करतात.
Relax, thank you. स्पर्धकांनी मागे जाऊन आपल्या ट्रंक नंबर प्रमाणे उभं राहायचंय. उर्वरित सर्व स्पर्धकांनी रॅम्पवर यायचंय. पासष्ट किलो वजनी गटातील सर्व स्पर्धकांनी ट्रंक नंबर लावून तयार राहा.
त्यांच्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिकांच्या वतीने अब्दुलभाई आणि अंबरनाथ नगर परिषदचे मी खूप आभार मानतो.
पंचांच्या माहितीसाठी दहा स्पर्धकांची निवड तुम्हाला करायची आहे दुसऱ्या फेरीसाठी.
आणि अंबरनाथमध्ये एक चांगलं वातावरण राहावं, नवीन येणारी जी पिढी आहे त्या पिढ्याला एक नवीन संस्कार घडावे की आपली सेहत म्हणा किंवा आपले शरीर म्हणा, शरीरसृष्टी एक व्यायाम करण्याचा एक संदेश या माध्यमातून अब्दुलभाई आणि नगर परिषदेच्या माध्यमातून अंबरनाथकरांना संदेश दिलेला आहे.
स्पर्धकांना सूचना आहे, चार पोज द्यायचे आहेत. सगळ्यांनी एकदम पोजिंग करा, पोज होल्ड करून ठेवा.
त्यामुळे अंबरनाथकर ज्यांनी एक्सेप्ट केलेला आहे, नो बॉडी नो अंबरनाथ, जिसकी बॉडी है उसके साथ अंबरनाथ है.